शहापूर विधानसभा मतदारसंघातील खातिवली वारलीपाडा येथे आमदार तथा अनुसूचित जमाती कल्याण समिती प्रमुख दौलत दरोडा यांचा सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या विविध निधीमधून मंजूर कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी आमदार दरोडा यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस डी के विशे सर, तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, तालुका युवक अध्यक्ष दिनेश चंदे, मुकेश दामोदरे सर, सरपंच मनोहर भोईर, माजी पंचायत समिती सदस्य चेतन जाधव, उपसरपंच राहुल गुजरे, तंटामुक्ती अध्यक्ष दीपक सपाट, माजी उपसरपंच देविदास जाधव, रुपेश गुजरे, युवक कार्याध्यक्ष नवनीत पाटील, चिंतामण जाधव, सागर भोईर, अनिल गगे, सर्व ग्रामपंचायत कमिटी व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांच्या वतीने आमदार दौलत दरोडांचे यथोचित स्वागत करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.